मी आज वारफारिन मॉनिटरिंगबद्दल बोलणार आहे. तर वारफारिन हे रक्त पातळ करणारं औषध आहे आणि ते गेले साठ ते सत्तर वर्ष क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये आहे. पण ह्याचं मॉनिटरिंग करणं फार गरजेचं असतं, कारण हे जेव्हा आपण घेत असतो त्यावेळी त्याचं का ते आपण का घेतो पहिली गोष्ट तर काही लोकांना रक्ताच्या गुठळ्या होतात, म्हणजे पायात किंवा फुफ्फुसात किंवा ब्रेनमध्ये रक्ताची गुठळी होते आणि मग त्यांना डॉक्टरांनी सांगितलं असतं की वारफारिन किंवा ॲसिट्रोम तुम्ही रेग्युलरली घ्या जेणेकरून रक्त पातळ व्हावं. तर हे रक्त पातळ किती आहे ते बघण्यासाठी ही टेस्ट केली जाते, प्रोथ्रॉम्बिन टाईम. आणि ही रेग्युलरली करणं गरजेचं असतं, कारण जर रक्त पातळ जास्त झालं या औषधांमुळे तर रक्तस्राव होण्याची शक्यता असते, ब्लिडिंग होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे कधीकधी लाईफ थ्रेटनिंग ब्लिडिंगसुद्धा होऊ शकतं. तर तुम्ही पी टी प्रोथ्रॉम्बिन टाईमची टेस्ट चांगल्या लॅबमध्ये करणं गरजेचं आहे, कारण ती जास्त पातळ झालं असेल तर डोस कमी करणं गरजेचं असतं आणि कमी पातळ असेल रक्त तर डोस वाढवायची गरज असते. आणि चांगल्या लॅब्समध्ये पी टी टेस्ट जेव्हा आपण करत असतो त्यावेळी काही प्रिकॉशन किंवा काही गोष्टी बघितल्या जातात. एक म्हणजे सॅम्पल त्याच ठिकाणी कलेक्ट केलं जातं, जेणेकरून समजा सॅम्पल आपण घरी कलेक्ट केलं आणि मग ते लॅबमध्ये शिफ्ट केलं तर त्या ट्रान्झिटमध्ये पी टीचे व्हॅल्यूज, प्रोथ्रोम्बिन टाईमची व्हॅल्यू चुकीची येऊ शकते. त्याचबरोबर जेव्हा प्रोथ्रोम्बिन टाईम ही टेस्ट केली जाते त्यावेळी लॅबमध्ये कंट्रोल्ससुद्धा रन केले जातात आणि त्या कंट्रोल्सनी आपल्याला समजतं की ती पी टीची टेस्ट जी केलेली आहे पण ती योग्य आहे की नाही. तर प्रोथ्रोम्बिन टाईम मॉनिटरिंग हे फार गरजेची टेस्ट आहे आणि जसं तुमच्या डॉक्टरनी सांगितलं तसं मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे. समजा औषध सुरू केलं आहे तर पहिल्यांदा प्रत्येक आठवड्याला चेक करायला सांगतात डॉक्टर, नंतर पंधरा दिवसातनं एकदा, नंतर महिन्या महिन्यातनं किंवा दीड दीड महिन्यातनं एकदा, पण ते चेक करणं गरजेचं आहे, कारण जर जर जास्त पातळ झालं तर रक्तस्राव होण्याची शक्यता असते. तर तुम्ही तुमच्या डॉक्टरनी जसं सांगितलंय तसं I N R monitoring, P T I N R monitoring करा आणि चांगल्या लॅबच्या इथं करा, जेणेकरून तुम्हाला योग्य आणि अगदी बरोबर असे रिपोर्ट्स मिळतील. Thank you.